नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण कोप्ते किंवा मिक्स व्हेज पनीर नेहमीच खातो, परंतु आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा फेमस आणि सर्वांचा आवडता व्हेज मराठा, तोही अलग पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया व्हेज मराठा बनवायला. तर सर्वप्रथम आपण कोप्ते बनवून घेणार आहोत व्हेज मराठासाठी. येथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आणि शंभर ग्रॅम पनीर घेतलेले, ते आपल्याला आता किसून घ्यायचे. आता पनीर किसून घेऊया. आता यामध्ये टाकायच्या आहेत भाज्या. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. कोबी घेतलेला आहे इथे बारीक चिरलेला एक बाउल, एक बाउल किसलेलं गाजर घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे हिंग, पाव चमच हळद पावडर, एक चमच लाल मिरची पावडर, एक चमच जिरा पावडर, एक छोटा चमच धने पावडर, एक छोटा चमच गरम मसाला तो टाकून घ्यायचा आहे. आमचूर पावडर, आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसाला देखील टाकू शकता. एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आले दोघांनाही क्रश करून घेतलेले ते टाकून घ्यायचे. येथे मी लसूण घेतलेला नाहीये, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच आपल्याला येथे तीन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचे आणि तीन चमचे बेसन पीठ घ्यायचे. कॉर्नफ्लोअर ऐवजी तुम्ही मैदा देखील घेऊ शकता. आता यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. त्याऐवजी तुम्ही तूप घेऊ शकता. याने काय होतं, आपले कोप्ते नरम येतील. तेल टाकून घेऊया आणि हाताने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण नंतर मीठ टाकले कारण भाज्यांमध्ये पाणी असतं आणि पुन्हा मग आपल्याला जास्त पीठ लागेल आणि आपले कोप्ते नरम होणार नाही. सर्व व्यवस्थित मिक्स केल्या केल्या लगेचच कोप्ते बनवायला घ्यायचे. आपला डो तयार आहे. आता आपल्याला लगेचच कोप्ते बनवायला घ्यायचे, नाहीतर भाज्या आणखी पाणी सोडतात. हाताला तेल किंवा पाणी लावून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या साईजचे व हव्या त्या शेपचे तुम्ही कोप्ते बनवू शकता. या पद्धतीने आपण बाकीचे कोप्ते बनवून घेणार आहोत. व्यवस्थित बाइंड होत आहे. या पद्धतीने आपण बाकीचे कोप्ते बनवून घेणार आहोत. येथे मी पाणी वापरलेलं नाही किंवा जादाचं कॉर्नफ्लोअर किंवा बेसन पीठ घेतलेलं नाहीये. आपले सर्व कोप्ते बनवून तयार आहेत. तुम्ही येथे बघू शकता किती छान दिसतायत. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आपल्याला येथे तेल गरमच हवंय कारण आपण एक सोबत बरेच कोप्ते टाकणार आहोत.
कोप्ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, हाय फ्लेमवरती तळायचे नाहीयेत, नाहीतर ते आतून कच्चे राहतील आणि बाहेरून भाजले जातील. कोप्त्यांना परफेक्ट कलर आलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता काय छान दिसतायत कोप्ते. प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आपण बाकीचे कोप्ते तळून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही आपले कोप्ते काय छान दिसताय, बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम. हे कोप्ते तुम्ही असेच खाऊ शकता. आपले कोप्ते तर तयार आहेच. आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. आता आपल्याला इथे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. चार अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमच जिरं, दोन चमच धने, एक तमालपत्र, तेजपत्ता, दालचिनी, एक मोठी वेलची, मसाला विलायची, तीन लवंगा, पाच काळी मिरी, दोन हिरवी वेलची. आता हे आपल्याला लो फ्लेमवर व्यवस्थित ड्राय रोस्ट करून घ्यायचे. या खड्या मसाल्यांमुळे आपल्या व्हेज मराठाची टेस्ट भन्नाट येते. तसेच आपल्याला येथे एक चमच खसखस टाकून घ्यायची आहे आणि एखादा मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे. खडे मसाले आपले भाजून झालेले आहेत, त्यांना जास्त रोस्ट करायचं नाही. प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर हे मसाले आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झालेले आहेत, आता ते ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेऊया. ग्राइंड करून घेऊया. खडे मसाले ग्राइंड केलेले बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.
सेम पॅन वापरणार आहोत. येथे आपल्याला सुके खोबरे देखील ड्राय रोस्ट करून घ्यायचे. सहा मोठे चमचे सुके खोबरे घेतलेले आहे. सुके खोबरे व्यवस्थित भाजून घेतलेले प्लेटमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊया. त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि आले टाकून घ्यायचे. एक मिनिट चांगलं परतवून घ्यायचे. आता त्यामध्ये दोन मीडियम साईजचे स्लाइसमध्ये चिरलेले कांदे टाकून घ्यायचे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे टमाटर, टोमॅटो. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. तसेच थोडं मीठ टाकून घ्यायचे, त्याने टमाटर सॉफ्ट होईल. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी कव्हर करून देऊया. टमाटर व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. आता तो एका प्लेटवरती काढून घेऊया. हे सर्व थंड झालं की आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. आता यामध्ये टाकायचे दोन मोठे चमचे डाळ्या. याऐवजी तुम्ही काजू देखील घेऊ शकता किंवा बेसन पीठ दोन चमचे भाजून घेऊ शकता. आता हे ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घ्यायचे आणि आता आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचे. आता यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचे. ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड केलेलं वाटण, आपलं वाटण तयार आहे. ते आपल्याला आता बाउलमध्ये काढून घ्यायचे.
आता आपण व्हेज मराठा बनवायला घेणार आहोत. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. सर्व मसाले आपल्याला लो फ्लेमवरती टाकायचे. हिंग टाकून घ्यायचं आहे, हळद पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा काळा मसाला, गोडा मसाला, एक चमचा गरम मसाला आणि आपण जे सुके मसाले खडे मसाले ग्राइंड केले होते ते टाकून घ्यायचे. तसेच ग्राइंड केलेले वाटण टाकून घ्यायचे. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं, तुम्ही येथे बघू शकता. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी आपण कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. आणखी थोडं पाणी टाकून घेऊया. कलर काय छान आला आहे. कोफ्त्यांच्या ग्रेव्हीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. लक्षात असू द्या, टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी पण आपण मीठ वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. ही ग्रेव्ही आपल्याला आठ ते दहा मिनिटे अशीच उकळवून घ्यायची आहे, झाकण न ठेवता. आपला गरमागरम व्हेज मराठा तर तयार आहे. आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, जेव्हा आपल्याला ही भाजी सर्व करायची आहे तेव्हाच कोफ्ते ग्रेव्हीमध्ये सोडायचे, नाहीतर सो कोफ्ते आपले सॉफ्ट असल्यामुळे मध्येच तुटले जातील. तुम्ही इथे बघू शकता कलर काय छान आलेला आहे. कोफ्ते आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. घरामध्ये पाहुणे आल्यावर देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता, त्यांनाही ही खूप आवडेल. आपला गरमागरम व्हेज मराठा तर तयार आहेच. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने.
तुम्ही येथे फ्रेश क्रीम देखील टाकू शकता. सर्विंग प्लेटमध्ये काढूया. गॅसची फ्लेम करूया ऑफ. वाव, पनीर तर आपण नेहमीच बनवतो, परंतु या पद्धतीने व्हेज मराठा बनवून बघा, खूपच भन्नाट होतो. हॉटेल किंवा रेस्टॉरंट स्टाईल आपला गरमागरम व्हेज मराठा तर तयार आहेच. तो तुम्ही पोळी, चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व ह्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.